नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी आज पुण्यातील कोंढवा येथे मुस्लिम मावळा फाउंडेशनच्या वतीने सर्व धर्मीय शिवजयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणा देत अतिशय भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली यामध्ये मुस्लिम समाजातील युवक महिला शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते या शिवजयंती सोहळ्याचे आयोजन मुस्लिम मावळा फाउंडेशनचे हाजी गफूर पठाण यांनी केले सर्व धर्मियांना समान न्याय देणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मुस्लिम मावळे आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे सलाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला वंदन करूया आणि त्यांच्या विचारानं उजाळा देऊया आणि शिवाजी महाराजांचे सर्व समभावाचे विचार समाजापर्यंत पोहोचवणे गरजेचे असल्याचं मत यावेळी आयोजक मुस्लिम मावळा फाउंडेशनचे हाजी गफूर पठाण यांनी व्यक्त केले छत्रपती छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज की। गे। गे। शिवाजी महाराज की की आज या ठिकाणी झालाबाद प्रमाणे शिवजन्मोत्सव कोंडव्यात मोठ्या प्रमाणे दिमाखात या ठिकाणी साजरा होत असताना सकाळपासून आतापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसंख्ये जो कोंडवा हा परिसर मुस्लिम बहुसंख्या या कारणाने ओळखला जातो आणि मुस्लिम समाज आणि हिंदू समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊन आज या ठिकाणी एक राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन या ठिकाणी या कोंडव्यांनी महाराष्ट्राला घडून दिलेलं आहे एक आदर्श राज्यकर्ता आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने महाराजांचा इतिहास जो जगासमोर आजच्या पिढीला जाणं गरजेचं आहे त्यानिमित्तानं या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत असतो आमच्याबरोबर आमची बहीण नंदाताई लोणकर याही यांच्या पूर्ण पूर्ण टीमचं या ठिकाणी आमच्या बरोबर असतात पूर्ण कोंडव्यातील सर्व शाळेतील शिक्षक विद्यार्थी मुस्लिम समाज मदरसामधील मुलं या ठिकाणी हिरिरीने या ठिकाणी भाग घेतात आणि या उत्सवात राष्ट्रीय एकात्म्याचं दर्शन महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला जगाला या ठिकाणी फोंडतनं एक चांगला संदेश आज काळाची गरज आहे सर्व जाती धर्माने येऊन या भारत देशासाठी एकत्र राहण्याची गरज आहे आणि मी पुन्हा सर्व तमाम जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद